ब्रह्मांड नायक, भिऊ नकोस तुझ्या पाठीशी आहे श्री स्वामी समर्थ. त्यामध्ये सजवायचं असेल, ठेवायचं असेल आणि त्याचं आसन असं तुम्हाला पाळण्यावर पाहिजे असेल तर ही मस्त थीम आहे. 3.5 फूट 8,500. तुमच्या आपल्या युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये युट्यूब चॅनल mehulanandi, आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. त्याने काय होईल, तुम्हाला व्हिडिओ आल्या आल्या तुम्हाला कळेल. म्हणजे आजचा भाग आहे आपल्या गणपती जो उत्सव येतोय अवघ्या 30 दिवसावरती राहिला, त्यानिमित्त माझ्या बागे बघू शकता भरपूर असे मकर आहेत. गणपती बाप्पा आपल्या घरी तर येणारच आहे, पण त्याला सजवून वगैरे आपल्याला ठेवायचं आहे, त्याला गोड प्रसाद खाऊ घालायचा आहे. आपला लाडका गोड गणपती बाप्पा येणार आहे, पण तो मकर सजवला पाहिजे की नाही, तर नक्कीच. तर छान छान मकर इथे आहेत, ते तुम्हाला दाखवतो. परत हा मकराचा जो स्टॉल आहे किंवा त्यांचा शॉप आहे ते एक्झॅक्टली कुठे त्याचं तुम्हाला मी ज्या पुढच्या क्लिपमध्ये. असं आहे जांभी नाका सर्कल आणि आपलं चिंतामणी ज्वेलरच्या अपोजिट तुम्हाला हा मकर शॉप दिसणार आहे. तर तुम्ही इथे तुळशी हॉल चिंतामणी ज्वेलर समोर जांभी नाका मकर शॉप मध्ये असे काय मकर आहेत, स्वामींचा दिसतोय. या पुढे आपण डिटेल मध्ये जाणू. पहिलाच मकर बघा, छान असा ब्रह्मांड नायक, भिऊ नकोस तुझ्या पाठीशी आहे श्री स्वामी समर्थ. मंडळी मकर दाखवताना प्रत्येक मकरावर ज्यांनी प्राइस डिस्प्ले केलेली आहे ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ क्लिप मध्ये दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला एक अंदाज आहे. स्वामी समर्थ 40 इंचाचा मकर आहे. तुमची मूर्ती कशी 30 35 38 ची असेल तर 40 फुटाचा तुम्हाला मकर लागेल. त्यासाठी स्वामींचा सुंदर असा मकर, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. ब्रह्माला मकर पाहिला स्वामींचा ब्रह्मांड नायक. तसे भरपूर पुढे असे मकर आहेत, ते आपण विथ किमती संघ प्राइस सगळं त्याची इंच काय आहे ते आपण सगळं जाणून घेऊया. मकर तुम्ही बघितला तर मस्तपैकी लाल लाले लाल मकर आणि अशी काय मागे बॅकग्राऊंड आहे. हे जे आहे ना हे गादीच आहे मंडळी, खाली पुठ्ठा आहे आणि पुठ्ठ्यावरती हे गादीचं काम केलेलं आहे पेपर रेड कलरचा. त्याची प्राइस तुम्ही बघाल तर 8500, 3.5 इंचाच आहे, 3 फूट 6 इंच, 3.5 फुटाच आहे सॉरी मंडळी. हा जो मकर आहे तो गणपती बाप्पाला छान अशा दोन लोड आहेत, म्हणजे आपला गणपती बाप्पा इथे ठेवल्यानंतर एकदम रुबाबशीर दिसणार आहे. वा, मगर असे काय लांबून तुम्ही पाहिलं तर दिसतात, सुंदर अशी कलाकृती. बरं, या मधल्या मकर मी तुम्हाला एक सांगायला विसरलो किंवा तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर बघा, तर बाजूचे दोन रोल सर्कल करतायत, मुव्हेबल आहेत. हे बघा, हे लेफ्ट आणि राईट साईडला दिसतात ते. मस्त सुंदर असे मकर. या पुढे आपण अजून काही मकर पाहून घेऊया. हा मकर बघा, अरे वा, हा तर मकर एकदमच छान आहे. हा आहे पाळणा 8500, 3.5 फुटाचा. वा, गणराया कोणाला तरी पाळण्यामध्ये सजवायचं असेल, ठेवायचं असेल आणि त्याचं आसन असं तुम्हाला पाळण्यावर पाहिजे असेल तर ही मस्त थीम आहे. 3.5 फूट 8500. श्री गणेश नमः 6850. श्री गणेश नमः, सुंदर असं मकर. डिझाईनीला पुढे फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे दोन्हीकडे आणि असं काय म्हणतो 6500, 2.5 फुटाचा मकर. सेम मकर हे आपण ह्याच्या आधी पाहिला, सेम आहे एक्झॅक्टली. 500, 3.5 फूट सेम मकर आपण ऑलरेडी पाहिलेला आहे. याची गादी ते बघाल तर ऑरेंज कलर मध्ये बेस्ट आणि सुंदर मकर ओपन मध्ये दोन्ही बाजूला लोड आहेत. 8751, 4 फूट. कोणाची 4 फुटाची मूर्ती आहे तर त्याच्यासाठी हा बेस्ट चॉईस असू शकतो. 4 फूट 8251. पालखी स्मॉल मध्ये असा काय मकर आहे. राऊंड आसन, व्हाईट राऊंड आसन, किंमत आहे 3500. हा मकर आहे 3500 पण एकदम हा सिंपल असं मला वाटतं. बॅकग्राऊंडला आहे कलर, पण मला तरी हा एकदम सिंपल असं वाटतंय. कोणाला सिंपल आवडत असेल हे एक चॉईस असू शकते. पुढचा मकर श्री, श्री असा बॅकग्राऊंडला आहे, श्री आसन 4000. लाईट लावल्याने मोर आहेत, मागे दोन मोर आहेत. श्री आसन होणार आहे तो आहे जगदंबा आसन.
महाराजांच्या प्रतिकृतीमध्ये तिथे ढाल तलवार आहे बॉटमला बघू शकता. किल्ल्याची आखणी आहे आणि मावळा महाराजांना वंदन करत असणारा असा हा देखावा दाखवला. जगदंब त्याच्या आधी पाहिला पण डिफरंट कलर कॉम्बिनेशन मध्ये बॅकला आता पिंक आहे. श्री गणेशाय नमः. 5000 सुंदर असा मकर. हे जे आता मकर तुम्ही पुढचे सर बघणार आहेत ते 3 फुटासाठी आहेत. सेम मकर आहेत पण कलर कॉम्बिनेशन वेगळा. बॅकग्राऊंडला बघा, रेड लाईट आणि ब्ल्यू लाईट आहे आणि वरती ब्ल्यू आणि पिंक. झाड आसन, झाडाच्या थीम मध्ये कोणाला मकर पाहिजे असेल तर 2.5 फुटामध्ये 4000 किमतीला असं काय मकर आहे. अजून काही मकर बघून घ्या. ओम गणेशा नमः 6000. साईजने जरा मोठा, आपण बघितले असे दोन मकर पण साईजने मोठा असेल. जो ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांच्या थीम मधला मकर पाहिला, ज्याची मूर्ती लहान आहे आणि त्याला मोठ्याची आवश्यकता नाही, सुटेबल लहान साईज मध्ये 30 इंचाच्या हाईट साठी परफेक्ट मदर मकर आहे. ओम ओम दोन्ही साईडला इथे लिहिलेलं आहे. 3000 मिनी 3851. स्वामींच्या रूपात मोठ्या साईज मध्ये असं काय मकर आहे. 6000 श्री गणेशाय नमः 4 इंची. बॅकग्राऊंडला गणेशाची प्रतिकृती आहे. देव आसन प्राइस बघू शकता 6000. दोन्ही साईडला नंदी देवता आहे आणि महादेव देवाचं अशी काय पिंड. आपण ते 3-4 मकर पाहिले ते असे काय दिसतात. अजून एक सिंपल मकर असा आहे पिंक मध्ये 3251. श्री गणेशाय नमः. वा, बैठक चांगली आहे, मोठी आहे, मोठा मकर आहे, गणपती बाप्पा मोठा आहे. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जेव्हा गणपती आणला जातो तेव्हा हा साठी दोन्ही साईडला मोर आहेत, मागेचा मोर आहे. ओम गणपती नमः. 6999 म्हणजे 7000 आहे याची प्राइस. अष्टविनायक मंदिर, गणपती बाप्पाचे अष्टविनायक दोन्ही खांबावरती 4 आणि 4 असे 8 आहेत.
मकर तुम्हाला कसा वाटला? स्वामींच्या प्रतिकृतीमध्ये हा मकर आहे, म्हणजे स्वामीच आपल्या घरी येत आहेत त्या निमित्ताने आणि आपला गणपती बाप्पाचा येतोय. तुम्हाला हा मकर घ्यायला आवडेल का? नक्की बघा, या इथे ऍड्रेस दिलेला आहे, आवडल्यास नक्की खरेदी करा. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अष्टविनायक थीम मध्ये सुंदर असा मकर बघा, इथे बॅकग्राऊंडला मस्तपैकी अष्टविनायक गणपतीची प्रतिकृती आहे. अष्टविनायक तर तो 12,000चा आहे, 12,000, 5 फीट. मोठा तुमचा गणपती बाप्पा असेल आणि अष्टविनायक थीम तुम्हाला पाहिजे असेल तर ही चॉईस असू शकते. स्वामी समर्थ थीम मध्ये अजून एक मकर असा छान. चला मंडळी, गणपती बाप्पा मोरया. आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेचशा मखर दाखवले. आपला गणपती बाप्पा यायला राहिले फक्त 30 दिवस. हे शॉप स्टॉल कुठे आहे तर आपल्या जांभी नाक्या सर्कल आहे. डिटेल ऍड्रेस तुम्हाला क्लिपच्या आधी दिलेला आहे आणि एंडला सुद्धा देतो. नक्की या शॉपला स्टॉलला भेट द्या. मिनिमम मकराची प्राइस आहे तर 3000 आणि ते 8000 8500 पर्यंत आहेत. छान छान असे आपण मकर बघितले, लहान साईज, मोठा साईज, मीडियम साईजचा आपला गणपती बाप्पा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला इथे या, पसंत करा आणि नक्की यांच्या बिझनेसला चालना द्या. तुम्हाला म्हणजे आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिथपर्यंत गणपती बाप्पा मोरया. मंडळी, तुम्हाला कमेंट करायचं आहे गणपती बाप्पा मोरया. आपले व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असेल आणि छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया कमेंट मिळायला विसरू नका, म्हणजे मला थोडंसं प्रोत्साहन मिळेल आणि त्याच्यासाठी अजून पुढच्या व्हिडिओ मी अजून छान छान तुमच्यासाठी घेऊन येत जाईल.
चला, तिथपर्यंत भेटू एका नवीन एका व्हिडिओमध्ये. Till then bye. Ganpati Bappa.
Decorator असं काय कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि ॲड्रेस आहे, नक्की यांना कॉन्टॅक्ट करा आणि शॉपला भेट द्या.
मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल मेहुल आनंदीवरती बाप्पा कला केंद्र हमरापूर पेणचे गणपती, हमरापूरचे लाडके गणपती, तसेच माझा मोरया कला केंद्राचे गणपती, छोटे गणपती, मोठे गणपती, उत्सवारंभ आगमन 2025 मंडळाचे गणपती, मूर्तिकारांशी आपण संपर्क साधला, असे बरेचसे गणपतीचे व्हिडिओ ते नक्की जाऊन पहा. तसेच आपण कोकण सिरीजचं केले, त्याच्यामध्ये पळसदरी स्वामी समर्थांचा मेढ, पाली बल्लाळेश्वर किंवा ग्रीनरी कोकणातली, हे सगळं दाखवण्यात आलेलं आहे. अजून बरेच कोकणाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहेत, पण शेवटपर्यंत बनून राहा. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला भेटेल एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. Thank you.